महत्त्वाची बातमी हाती येत आहे. गणेशखिंडच्या धोकादायक वळणावरती एका कारचा अपघात झाला आहे. चालकाचे नियंत्रण सुटून ही कार 50 फूट खोल गेली असून यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही आहे, परंतु कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. MH 43 CM 5385 ही कार जुन्नरहून मुंबईला जात असताना गणेशखिंडच्या धोकादायक वळणावरती अपघात झाला असून.